अनंत टी देई रिफ्रेश हमी.
भुईबावडा रिंगेवाडी दरम्यान एका वळणावर एसटी बस आणि आयशर टेम्पोमध्ये समोरासमोर धडक बसून अपघात घडला. हा अपघात सकाळच्या सुमारास घडला. या अपघातात एसटी बसमधील सुमारे वीस प्रवाशांना किरकोळ तर चार प्रवाशांना गंभीर दुखापत झाली आहे. जखमींवर वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा घाटाच्या पायथ्याशी एसटी बस आणि टेम्पो यांच्यात जोरदार धडक झाली. सकाळी नऊ वाजण्याच्या दरम्यान पासष्ट प्रवासी घेऊन विजयदुर्गहून एसटी बस पुण्याच्या दिशेनं निघाली होती. याच दरम्यान गगनबावड्याहून भुईबावड्याकडे आयशर टेम्पो येत होता. रिंगेवाडी मार्गावरील अरुंद वळणावर टेम्पो चालकाचा गाडीवरील ताबा सुटला. टेम्पो समोरून येणाऱ्या एसटीवर धडकला. या धडकेत एसटी बसचं चालकाकडील दर्शनी भागाचं नुकसान झालं. या अपघातात एसटीमधील वीस प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे, तर चार प्रवासी गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच भाजपचे भालचंद्र साठे, सरपंच बाजीराव मोरे, भुईबावडा येथील आरटीआयचे तालुकाध्यक्ष कुणाल मोरे, शिवसेनेचे रवींद्र मोरे, अमीन फकीर, मंगेश मोरे, दिलीप मोरे, महेश सूर्यवंशी यांसह रिक्षा संघटनेचे पदाधिकारी घटनास्थळी दाखल झाले. एसटी बसमधील जखमींना बाहेर काढून रुग्णालयात दाखल केलं. गंभीर अवस्थेत असलेल्या जखमींना उपचारासाठी वैभववाडी येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलंय. तर उर्वरित प्रवाशांना भुईबावडा येथील डॉक्टर रवींद्र सावंत यांनी प्राथमिक उपचार करून सोडलं. अपघाताची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल, अभिजित तावडे, जायभाय, अजय बिलपे, अजित पडवळ हे घटनास्थळी दाखल झाले. या अपघातामुळे भुईबावडा घाटमार्गाची वाहतूक ठप्प झाली होती. दोन्ही वाहनं बाजूला हटवून पोलिसांनी मार्ग सुरळीत केलाय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.